सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर रब्बी पीक विमा इथं मंजूर झालेला व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप जे सुरू झालेलं आहे, तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पीक विम्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यात तुमचा जो काही रब्बी पीक विमा आहे ते आता जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता रब्बी पीक विमासुद्धा या जिल्ह्यात मिळणार आहे. तर त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर अशा शेतकऱ्यांचा खरीप पीक विमा इथं रखडलेला आहे. तर त्याची यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक अधिकही तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर नाशिक, धुळे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, तर असे जे काही जिल्ह्यांचा इथं समावेश आहे. त्यानंतर आता पी एम किसान आणि नमोचे असे मिळून तुम्हाला आता सहा हजार रुपये मिळणार आहे. तर नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता, त्याचप्रमाणे पी एम किसानचा सोळावा हप्ता आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमच्या आता जमा होणार आहे. त्यानंतर रब्बी पीक विमा तुमचा अप्रुव्हल झाला की नाही व तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत तर ते सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं की तुम्हाला किती पै पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे, तर त्यासाठी तुम्हाला pik vima या वेबसाईटवर जाऊन फार्मर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करून तुम्ही लॉग इन करून चेक करू शकता. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल व तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुम्ही स्टेटससुद्धा चेक करू शकता की तुमचा pik vima पेंडिंग आहे की अप्रूव्हल झालेला आहे. अप्रूव्हल जर झालेला असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली असेल. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.